शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज दिनांक आहे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज आम्ही पिंपळगाव बसवंतच्या जवळ असणाऱ्या एका गावामध्ये आलेलो आहे. तर ज्या शेतकरी बांधवांकडे आपण आलेलो आहे त्यांचा आपण थोडासा परिचय त्यांच्याकडूनच जाणून घेऊ, म्हणजे कळेल आपल्याला. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ नाव सांगा तुमचं पूर्ण.
नीरज चंद्रभान पुरकर, वायू स्टेशन, नेपाळ.
निरन नीरज चंद्रभान पुरकर.
पुरकर.
गावाचं नाव आहे वावी आणि हे लोणवाडीपासून जवळचं गाव आहे, बरोबर ना?
हां, लोणावळा पालखेडपासून तीन किलोमीटर.
पालखेडपासून तीन, पालखेड मिरचीपासून तीन किलोमीटर.
तीन किलोमीटर, नाशिक.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
ही कोणची व्हरायटी लावली भाऊ?
ग्लोरी प्लस नोवेलची.
नोवेल कंपनीची ग्लोरी प्लस.
ग्लोरी प्लस.
साधारणतः कुठल्या महिन्यामध्ये लावली होती?
आठ ऑगस्ट.
आठ ऑगस्ट.
हां
आठ ऑगस्टचा हा प्लॉट आहे, म्हणजे आठ ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, साठ दिवसाचा प्लॉट आहे.
हां, झाला. चाळीस बेचाळीस दिवशी चालू झाला.
चाळीस बेचाळीस.
हां.
आणि हार्वेस्टिंग रेग्युलर चालू आहे दररोज.
डेली डेली दररोज.
आता हे किती किती पाकिटांची लागवड आहे?
दोन पॉकेट.
दोन पॉकेट फक्त.
हां, पंधरा गुंठ्याची लागेल.
म्हणजे म्हणजे साधारणतः हे पंधराशे सोळाशे झाडं असतील.
हां, पंधराशे झाड.
पंधरा गुंठे क्षेत्र आहे.
पंधरा गुंठे.
आता हार्वेस्टिंग दररोज करतात, मग एका हार्वेस्टिंगला किती जाळी माल निघतोय सध्या?
डेली. एकवीस बावीस, एकवीस बावीस.
एकवीस बावीस क्रेट, वीस किलोची सरासरी एक ती जाळी असते.
हां हां, एक दोन. हां हां.
बरं, विक्री व्यवस्था कुठे आहे सध्या याची? कुठं पाठवतात?
खांडगाव मा खांडगाव.
खांडगाव मार्केट, लासलगाव अंतर्गत जे येतं खांडगाव मार्केट, बरोबर ना?
हं. खांडगाव. हो.
काय म्हणतो व्यापारी मालाला?
चांगली मागणी, चांगली. शायनिंग पण आहे ना, कलर पण आहे.
म्हणजे व्यापाऱ्यांना हा माल तिथे घेऊन गेल्यानंतर चांगला मिळतो.
रेट पण चांगला भेटतो. हो.
आणि विक्री क्रेटमध्येच होती, पिशवीमध्ये.
नाही, पिशवी. वीस किलोची पिशवी.
इथून पिशवीमध्ये पॅक करून तिथे माल देतात.
हां हां.
वीस किलोची पिशवी या हिशोबाने ती विक्री होती.
पिशवी. हो.
सरासरी काय भाव चालू आहे आता काकडीला?
काल तीनशे वीस रुपये पडला.
तीनशे वीस रुपये वीस किलोला.
हं, वीस किलो.
वीस किलोचा दर तीनशे वीस रुपये. बरं, बाजारामध्ये अजून भरपूर काकड्या तिथे आलेल्या असतील ना?
हो, आपलीच हायस्ट गेली. बाकीच्यांचे दोनशे ऐंशी, दोनशे सत्तर असेच.
बरं, म्हणजे ग्लोरी प्लस जी तुम्ही तिथं खांडगाव मार्केटला नेली तिथं सर्वाधिक भाव, त्याचं कारण लांबी, शायनिंग, कलर.
हं. हां, चांगला भेटला. लांबी आणि शायनिंग. का हो, दोन दोन.
धुवून नेतात काकडी दररोज? धुवून नेतात. बरं, आता प्लॉट लावला, मग रोप लावलं का डायरेक्ट बियाण्याची लागवड केली?
नाही, बियाणं लावलं नाही. हं.
बियाण्याची लागवड केली डायरेक्ट. काय मोठं आव्हान वाटलं काकडीचं माल काढेपर्यंत?
नाही, प म्हणजे मी फर्स्ट टाईम काकडी लावली आहे.
हम्म.
चांगला आहे प्लॉट.
म्हणजे असं काही वाटलं का की नाही बाबा मला डावण्याचं नियंत्रण करावं लागलं, मला रस शोषणाऱ्या किडीचं जास्त नियंत्रण करावं लागलं, मला सेटिंग करता विशेष प्रयत्न करावे लागले, असं काही नाही?
व्हरायटी बेस्ट आहे एकदम. नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. नाही नाही, काही काहीच नाही.
जे जसजसे समोर आव्हानं आले तस तसे स्प्रे तुम्ही देत गेले, तस तसं खतांचं नियोजन तुम्ही करत गेले आणि आज आपण माल रेग्युलर हार्वेस्टिंग करून बाजारात नेईपर्यंत सक्सेसफुल याच्यातून झालो.
व्हरायटी एकदम बेस्ट आहे. हो, देत गेलं. हां. हो, सक्सेस.
आता परत लावली काकडी?
परत लावली दीड एकर, दीड एकर लावली.
किती लावली? काय बरं हीच काय बरं निवडली, दुसरी निवडायची नाही कधी?
व वराठी चांगली नाही, आवरेजला पण चांगली आहे आणि खर्च कमी आहे.
बर, म्हणजे
बरं. आणि तुमचं बघून अजून किती लोकांनी काकडी घेतली?
भरपूर.
हम्म.
एक जणांना एक चाळीस पॅकेट घेतले.
हे चार पॅकेट.
हां.
लोकांना सल्ला देते तर भीती नाही वाटत का आपल्या भरोश्यावर लावून राहिली?
नाही, काय अडचण नाही, आपल्याला चांगली वाटली ना.
हा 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 आत्मविश्वास आहे की मला चांगली वाटली आणि मी लोकांना सांगणार, काय घाबरायचं काय त्याच्यात, व्हरायटी चांगली.
हम्म.
पाऊस कसा होता मागच्या दोन महिन्यामध्ये?
पाऊस फुल होता आमच्याकडं.
भरपूर पाऊस होता, कंटिन्यू पाऊस होता.
पाऊस फुल, क कंटिन्यू पाऊस आहे.
त्या पावसामध्ये सेटिंगला वगैरे काही अडचण अशी वाटली नाही?
क काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही.
आता एकदम ऊन पण वाढलेलं आहे एकाएकी.
हां, आता माग आठ दहा दिवसापूर्वी सतरा घंटे पाऊस चालू होता त्याच्यात.
हम्म, मोठा पाऊस होता तो, वावरात पाणी थांबलं होतं.
मोठा पाऊस. नाही, पण पाणी नाही थांबत, थोडं पाणी आहे ना.
हा, आता सुद्धा त्यांच्या प्लॉटमध्ये जिथं जिथं प- म्हणजे प- ओला आहे तिथं शेवाळं उगलेल्याची परिस्थिती आजही दिसतीये. मग या सगळ्या परिस्थितीमधून हा तुम्हाला व्हरायटी आवडली, भविष्यात तुम्ही आता लोकांना सांगताय हीच लावणार आहे मी.
हो, हीच.
याचं म्हणजे व्यापाऱ्याचं काय म्हणणं आहे या वाणाविषयी?
नाही, चांगली आहे ना, शायनिंग दिसते ना हो.
शायनिंग म्हणजे कलर ना.
हम्म, हो,
हम्म.
आज मार्केटला मला वाटतं तेच विकलं जातंय
कलर.
हम्म.
जे व्यापारी म्हणतोय तर त्याला भाव जास्त मिळतोय.
हम्म. हां.
शेतकऱ्याचा कल त्याचकडे जास्त दिसतोय आता.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचं एक अशी मानसिकता असते की मी बाजारामध्ये माझा माल घेऊन गेल्यानंतर पहिल्यांदाच व्यापाऱ्याने विकत घेतला तर तो आनंद वेगळा असतो,
प्रेस्टीजचा विषय असतो
हम्म.
प्रेस्टीजचा पण, आणि त्याचा तो वेळ पटकन वाचतो, त्याला तो आनंद वाटतो, माझा माल पटकन गेला, पैसे पटकन माझ्या हातात
व्यवहार.
हो.
आले, तो एक आनंद राहतो.
आणि दोन पैसे जास्त मिळतात, मेहनतीला फळ मिळतं त्या
हम्म.
हम्म.
गोष्टीला.
मग आता ही पहिलीच वेळ आहे ना काकडीची, मग इतर शेतकरी तुम्हाला म्हणत असतील ना का तुमचा किती माल निघू राहिला, मग तुम्ही ज्यावेळेस त्यांना सांगता माझा एवढा माल निघतो तर शेतकरी बांधव काय म्हणतात, चांगला निघतं असं म्हणतात?
फर्स्ट टाइम. हो मग. हां, तर चाल चाल निघताय, पण प्रत्येक जण विचारतो कुठून घेतली काय.
चांगला निघतं.
हम्म.
तर हे मुळात द्राक्ष पीक करणारे शेतकरी आहे, असं नाही की यांना अ, पिकाबद्दल जास्त कळत नाही. त्यांना काय स्प्रे घ्यायचे, काय खतं द्यायचे आणि काय नियोजन करायचे हे सर्व कळतं. हे हुशार शेतकरी गटातलेच शेतकरी आहे.
हां, फर्स्ट टाइम लागवड केली मी.
नाही नाही पण हा.
जरी तुम्ही फर्स्ट टाइम केले पण तुम्ही द्राक्ष पिकातले शेतकरी आहे, तुम्ही हुशार शेतकरी आहात.
हा हा.
त्याच्यामुळे त्यांना जर इतकं त्यांचं मत त्या प्रॉडक्टबद्दल चांगलं असू शकतं म्हणजे नक्कीच त्या प्रॉडक्टमध्ये चांगली एक ताकद आहे, म्हणूनच ते त्या प्रॉडक्टची माहिती तुम्हाला देत आहे. तर भाऊंनी आज त्या ग्लोरी प्लस नोवेल कंपनीच्या या प्रॉडक्टबद्दल एवढी चांगली माहिती दिली, एवढा चांगला प्लॉट आम्हाला दाखवला. साळुंके साहेबांनी आज सकाळी सकाळी गाडीत टाकून मला पण इथपर्यंत घेऊन आले. जे व्हिडिओ काढताय त्या अकोलकर सरांचे सुद्धा आभार का त्यांनी उन्हातानामध्ये आमचे व्हिडिओ शूट केले. तर भाऊ तुम्ही असंच नवीन नवीन वाण लावत जा, जेणेकरून आम्हाला अधिक माहिती कळत जाईल, आमच्या शेतकरी बांधवांना कळत जाईल.
हो, शंभर टक्के.
तुमचे आभार की तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि हा प्लॉट एवढा आम्हाला दाखवला वेळ देऊन, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
आणि अ, सर्व शेतकरी बांधवांना मी एक अ, सांगू इच्छितो की जनरली आपण पाहतो की प्रत्येक मार्केटला खूप शॉप असतात, कृषी सेवा केंद्र आपल्याला बघायला मिळतील.
परंतु बांधावर येऊन स्वतः प्लॉट बघून ॲक्च्युअल आत्ताच गेल्या दोन ते तीन दिवसापर्यंत महेंद्र सेठ हे हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज करून आलेले आहेत. परंतु त्यांना जेव्हा कळलं की ग्लोरी प्लसचा प्लॉट बघायला जायचंय, त्यांनी शेतकऱ्याप्रती ही जी त्यांची भावना आहे शेतकरी पुत्र असल्यामुळे त्यांनी अं, व्यक्त केली, मला स्वतः प्लॉट बघायचा आहे, जेणेकरून माझ्या शेतकरी बांधवांना मी तो अभिप्राय देऊ शकतो. कारण डोळ्यातलं आणि कानातलं अंतर कमी करण्यासाठी हे खूप महत्वाचं असतं की बांधावर जाऊन स्वतः प्लॉट बघणं. आणि आज स्वतः त्यांनी सिद्ध केलं की अं, भूमिपुत्र जे असतात तेच आपलं शेतीला आणि शेतकऱ्यांना न्याय देऊ शकतात.
नाही, आता शेतकरी जर आपल्याकरता एवढी आपण सांगतो ते वाण लावतात बिचारे, आपल्या एका शब्दावर ते फक्त लावतात.
हे सुद्धा हम्म.
मग अशा वेळेस जर शेतकरी बांधवांना आपण वेळ नाही देऊ शकलो तर मग ते काहीच अर्थच नाही
तेच ना.
ही ही आतून यावं लागतं, ते आपण करतायत.
त्या गोष्टीला. तर हे हे सगळं जे चाललेलं आहे हे फक्त शेतकरी बांधवांमुळे चाललेलं आहे. आज आम्ही जे करतोय ते फक्त शेतकरी बांधवांमुळे करतोय.
येस येस येस.
तर आपल्या गोष्टी फार छोट्या असतात, त्याच्या गोष्टी मोठ्या असतात.
<laughs> नाही, तरी सुद्धा तुमचं
आमची हीच अपेक्षा आहे की आणखीन या काकडीला भाव भेटावा, अजून तुमच्या येणाऱ्या दिवाळीमध्ये अजून भरभराटी व्हावी, हीच आमची सगळ्यांच्या वतीने इच्छा.
हो.
भाऊ धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद दादा, तुम्ही आपल्या शेतामध्ये ग्लोरी प्लस आणि नोवेल सीडला स्थान दिल्याबद्दल. आणि महेंद्र शेठ धन्यवाद, तुम्ही आधुनिक वितरक म्हणून काम करताय.
<laughs> धन्यवाद सर.
त्यानंतर कल्याणी सीड्सवाल्यांचं पण खूप खूप धन्यवाद, त्यांनी तो ते म्हणजे एक दुवा ठरले या माध्यमातून.
हां. ते पण येऊन गेले ना सकाळी.
शंभर टक्के.
हा, तर ते त्यांचं पण खूप खूप धन्यवाद. सर्व शेतकरी बांधवांचं अभिनंदन. तुम्ही जे म्हटले की आम्ही पहिल्यांदा केलं, तसं नाही, तुम्ही सागरात पोहलेले माणसं आहेत. जो द्राक्षाचा शेतकरी असतो हा समुद्रात पोहलेला शेतकरी असतो आणि नदी नाले आहेत म्हणजे काकडी वगैरे पिकं आहेत ना तुमच्यासाठी अं, छोटे पिकं असतात, परंतु तुम्ही चांगलं म्हणजे एक वेगळ्या पिकाकडे वळलेत, त्याचा फायदा तुम्हाला झाला.
हम्म.
निश्चित इतर शेतकरी बांधवांना तुम्ही प्रेरणा द्याल. अं, धन्यवाद खूप खूप महेंद्र शेठ आपले
धन्यवाद सर.
Thank you.
आणि सरजी आपले.
धन्यवाद.